तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
संतापजनक-कळमनुरी-येडशीतांडा आश्रम शाळेत मुख्याध्यापकाकडून 11 वर्ष बालिकेवर अत्याचार. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीमधील येडशी तांडा येथील भोजाजी नाईक प्राथमिक आदिवासी आश्रम शाळेत सहाव्या इयत्तेत शिकणाऱ्या 11 वर्षाच्या विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाकडूनच अत्याचार. दोघांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. पालकात भीतीचे वातावरण. अधीक्षक जाधव अटक, आरोपी मुख्याध्यापक फरार झाला असल्याची माहिती. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील येडशी तांडा येथील भोजाजी नाईक प्राथमिक आश्रम शाळेत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. येडशी तांडा येथील भोजाजी नाईक आदिवासी प्राथमिक आश्रम शाळेत मुख्याध्यापकांनीच निवासी असणाऱ्या 11 वर्ष वयाच्या विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. सदर शाळेतील मुख्याध्यापक व अधीक्षकांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेनंतर आरोपी मुख्याध्यापक फरार झाला असल्याचे समजते. कळमनुरी तालुक्यातील येडशी तांडा येथील भोजाजी नाईक प्राथमिक आश्रम शाळेत निवासी राहणाऱ्या 11 वर्षीय पीडित मुलीने 15 ऑक्टोबर 2025 रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार 13 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10 वाजता या आश्रमशाळेतील मुख्याध्यापक पटवे यांनी पीडित मुलीला एकटीलाच आश्रमशाळेच्या ऑफिसमध्ये जेवणासाठी बोलवले. त्यानंतर तिच्यासोबत अश्लील चाळे केले. पीडित मुलगी घाबरून गेली. त्यानंतर मैत्रिणीसोबत वसतिगृहात जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी अधीक्षक जाधव यांना घडलेल्या घटनेविषयी विविध मुलींनी सविस्तर माहिती दिली. माहिती दिली असतानाही त्यांनी या विषयाची माहिती कोणालाही कळू दिली नाही. पीडित मुलीच्या तक्रारीवरून मुख्याध्यापक पटवे व अधीक्षक जाधव या दोघांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पोक्सो व अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. आरोपी मुख्याध्यापक फरार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक विष्णुकांत गुटे, फौजदार गणेश गोटके, वारंगा फाट्याचे बीट जमादार शेख बाबर, प्रभाकर भोंग, शिवाजी पवार, प्रशांत शिंदे, अतुल मस्के आदींनी शाळेला भेट देऊन घटनेची माहिती घेतली. राजकुमार केंद्रे यांनी आश्रमशाळेत जाऊन चौकशी केली. अधीक्षक जाधव याला अटक करण्यात आली असून पोलीस फरार आरोपी मुख्याध्यापकाचा शोध घेत आहेत. लवकरच त्याला अटक करू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेने पालकांना मोठा धक्का बसला असून आश्रमशाळेत मुले व मुली निवासी असतात, त्यासाठी त्यांचे संरक्षण व देखभालीसाठी अधीक्षक हे स्वतः हजर असतात. परंतु सदरील मुख्याध्यापक या दिवशी शाळेमध्ये कसे काय थांबले असा सवाल उपस्थित केला जात आहे. 16 ऑक्टोबर पासून शाळेला दिवाळीच्या सुट्ट्या लागत असल्याने बहुतांशी पालक आपल्या पाल्यांना घरी नेण्यासाठी आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना नेण्यासाठी आले असता त्यांच्यासमोर हा प्रकार उघड झाल्यामुळे पालकांनी धसका घेतला आहे.
वाजता कळालं सकाळी की मुलीसोबत असं ना असं झालं. आम्हाला काही फोडून सांगितलं नव्हतं. सुट्ट्या लागायच्या होत्या लेकराला. 2 रोजात आंधी म्या फोन केला लेकराला, बाई सुट्ट्या लागणार, आई कधी यायली म्हणले घ्यायला. मी म्हणलं 2 रोजात गुरुवारी तुमच्या सुट्ट्या आहेत बाई, म्हणलं गुरुवारी घ्यायला येते, तवरग आम्हाला सोयाबीनचं काम आहे म्हणलं, बॅका काढता तवरग. तर आम्हाला येऊस तर हे काल मी संध्याकाळी बोललो त्यांना, सरनं आम्हाला काही कानी घातलं नव्हतं.
तरी सरनाही फोडून आम्हाला दाखवलं नाही.
तरी ते बिचारे सर कोणते होते की त्यांनी गच्ची धरून मारण्याचा प्रयत्न केलं. पोरीनं त्यांना सांगितलं तर त्या पोरीनं सांगितल्याबरोबर त्या सरनं गच्ची धरली, खरं केलंस का लेकरासोबत असं सांग. तर ते थरथर कापायला लागला, बोलना गेला म्हणे. पोरगी शिवा द्यायला लागली, तू मला तोंडाला मुका घेऊ लागला नव्हतास काय, म्हणजे छाती धरून ओढू लागला नव्हतास काय, मला मांडीवर बसून शेण हे करू लागलास, माझ्या संग गदळ चाळे करू लागला नव्हतास काय, असं म्हणू लागली पोरगी म्हणे. त्याला सर सोबत सरच्या पुढं सांगितलं म्हणे, चव्हाण सरच्या आणि ते कोणते सर आहेत त्यांच्या दोघं तिघे जण होते त्यांच्यासोबत शिवा दिल्या म्हणा. तर सरांना काय म्हणले म्हणा, शिवा देऊ नको, यांना काय सजा द्यायची मी देते म्हणला म्हणा, आता पोलिसाची गाडी बोलवते. मग पोलीसवाल्याला फोन केला सरनं, के तिथं पोलीसवाले जमा केले, नंतर फोन केला आम्हाला.
ताई, मुलगी कोण्या वर्गात होती आणि किती वर्षापासून ते शाळेत आहे?
6वीला होती,
आणि 2 वर्ष म्हणजे दुसरा चालू आहे.
आज दुसरा वरीच चालू आहे मुलीला टाकून. आंधी बागलपालडीच्या शाळेला होती 4थीला, तिथं लेकरू चांगलं खाऊ लागलं. आमच्याच भानगडीमुळं, आमची भावावकी चांगली नसल्यामुळं आम्ही रानानं आल्या आणि लेकराला इथं टाकलं. इथं टाकल्यामुळं काय झालं, दुसरा वरीच चालू आहे, चांगलं होतं, चांगलं खायले चांगलं राहायले म्हणलं, काहीच नाही. आज 2 महिने झाले, तिसऱ्या महिन्याला पोरी आलत्या पंचमीच्या वेळेस, तर तेव्हा मला मुलानं सांगितलं माझ्या, आई आई की मुलीच्या वर्गात येऊन असं ना असं माणसं उठवतात.
मुलीला. तर मग ते काय केलं त्यानं, मुलं ध्यान ठेवायलेत म्हणून मुलाला एकीकडे काढलं, दुसऱ्या वर्गात झोपवलं दुसऱ्या रूम मध्ये, आणि मुली मुलीला अलग केलं. कारण की हा ते मुलीनं काय केलं म्हणा, ते कोण उठवायला म्हणून बघितलं.
म्हणजे ते शाळेमधले लेकरं सांगू लागले, आम्ही नाही सांग, शाळेत सांगू लागले.
बघितल्यावर एकूण एकाला मुली सांगायला आता हे सरची गद्दर नियत आहे, हे सर उठवायला कोणाला बी म्हणून शनी मुली मुली बोलल्या. आखरीला हिनं बोललेली, हिला डोळ्यात धरून ठेवलेली, हिच्या संग घटना घडवली त्यानं.
म्हणजे इतर मुलीसोबत पण तसा प्रकार त्या ठिकाणी होत होता.
तिथं दुसरी मुलगी होती म्हणा, ती मुलगी तुम्हाला शाळेवर बोलत होत्या मुली, आज जाणार होत्या हाता की नाही हाता की, मग आता मुली भाषण देतो म्हणल्या तुम्हाला मीडियावाल्याच्या समोर. मावशी म्हणे मी समजा सांगून देणार म्हणे काय झालं तुमच्या मुलीसोबत आणि दुसऱ्या मुलीचं काय कारस्थान होतं ते सरांनी तोंडानं म्हणलेलं आहे म्हणे मला, असं म्हणू लागले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.